मध्ये हे पाणी पोहोचल्यानंतर त्या पाण्याचे दहिवडीकर ग्रामस्थांनी शेतकऱ्यांनी आमदार जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत जलपूजन करून मोठ्या उत्साहात स्वागत केलं यावेळी भारतीय जनता पार्टीचे दहिवडीमध्ये सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते यावेळी उपस्थितांनी मानगंगा नदी प्रवाहित करून शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्याचं काम केल्याची भावना व्यक्त केली ते पाणी आपल्या मान मानगंगेतनं वाहताना ते पाहताना या मानदेशी मातीतल्या प्रत्येक नागरिकाला ना, माता भगिनीला प्रचंड मोठा आनंद झालेला आहे आणि तो आनंद सगळ्याच माता भगिनींच्या सगळ्या जनतेच्या चेहऱ्यावरून ओसांगून वाहत असताना अख्खा मानदेश पाहतोय अख्खा जिल्हा पाहतोय अख्खा महाराष्ट्र पाहतोय अगदी नदी काठाला आता आपण गेला तरी काटाला माणसं कुठून कुठून पाणी बघतायत त्या पाण्याचं पूजन करतायत माता भगिनी त्या पाण्याचं पूजन करत असताना अनेक माता भगिनीच्या डोळ्यामध्ये आलेले आश्रम मी बघितले आणि मला याचा आनंद आहे या मानदेशी मातीचा मातीतल्या जनतेला हे आनंदाचा क्षण येण्यासाठी गेल्या पंधरा वर्षापासून जो संघर्ष मी केला त्या संघर्षाला यश आलं आणि आता आपण सगळे जण अनुभूती घेतोय लोक म्हणत होते हे शक्य नाही अनेक नेते म्हणत होते हे शक्य नाही जे पाणी देणारे मंत्री होते ते म्हणत होते पिड्यान पिढ्या किंबहुना पृथ्वीच्या अंतापर्यंत या मार्गेशी मातीमध्ये पाणी येऊ शकत नाही या सगळ्यांना चुकीचं ठरवत आज आपण बघतोय पाणी वाहताना सगळ्यातच आपण बघतोय ना आज रेवडीच पूजन होत अख्ख्या गावामध्ये प्रचंड उत्साह असताना आज पावसानं हजेरी लावली पण मला याचा आनंद आहे पाऊस आला तरी एकही माणूस इतकं निघून गेला नाही आमची माता भगिनी पावसामध्ये उभी राहून आज पाण्याचं पूजन करते आणि शेवटी पावसाला थांबायला लागले पण आमच्या भगिनी थांबणार आहेत त्या या ठिकाणी या पूजनाच्या निमित्ताने उपस्थित आहेत आणि त्या तशाच पावसात भिजत या पाण्याचं पूजन करतायत मानगंगेला सुद्धा आनंद होईल आणि कृष्णा महिला सुद्धा आनंद होईल की ज्या मानगंगेमध्ये दे पाणी वाहतय ज्यांच्यासाठी वाहतोय त्यांच्या भावना आज हे पाणी पण बघतंय असं या निमित्तानं आपण सगळेजण बघतोय मला आपल्या सगळ्यांना मनापासून धन्युन्शी मातीच घडण्याची संधी सगळ्यांनी मला उपलब्ध करून दिली या मांदेशी मातीनं माझ्या पाठीशी आशीर्वाद उभे केले ही लढाई दोन वर्षाची एक वर्षाची नव्हती ही लढाई पंधरा वर्षाची लढाई आहे आणि या पंधरा वर्षाच्या प्रदीर्घ वर्षा अशा लढाई नंतर बावीस किलोमीटरचा बोगदा योजना आज आपण कार्यान्वित केली आणि त्याचं पाणी आपण आम्ही दर्गामध्ये पोचलं मला वाटतं सहा महिन्या पाच महिन्यापूर्वी आपण आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब पाण्याचा गुजला आले होते आणि भाऊ अनेक लोकांनी म्हणलं होतं ते पाणी धरणात आणलं होतं ते खाली कुठं आले ते नदीला कुठं आले आता नदीला आलं गपचूर गपचूर बघताय लपून लपून बघताय नदीतले पाणी कोण या दुखल त्या मान्य आहे मी बऱ्याच म्हणणं पाणी आलं सोडल्या सोडल्या भाऊ परवादेशीर उघडलं हे घरी म्हणणार हे पावसाचं आहे का काय आणि शंका घ्यायची सवय आहे पण आज सगळ्यांना तोंड उघडायला जागा राहिली नाही आज पाणी एवढं मोठं पाणी वाहतंय भाऊ हे पाणी फक्त तीस टक्के तीस टक्के जेव्हा पूर्ण क्षमतेने आपण पाणी सोडू तेव्हा हा पूल आपल्याला नवीन बांधावं लागेल भाऊ या पाणी जाणार तीसच टक्के पाणी सोडणे आपण असता तेव्हा शंभर टक्के पाणी जेव्हा सोडू आपण तेव्हा प्रचंड मोठ्या तातडीने पाणी वाहताना आपण सगळेजण भरू मला याचा आनंद आहे हे पाणी आता मध्ये देवापूर हे पाणी जाईल अनेकांना वाटत होत रहिवडी जायला पाच दिवस लागतील पण सगळ्याचा अंदाज सकाळी पाणी सोडलं दुपारी चार वाजता दिला दुसऱ्या दिवशी रहिवली तिसऱ्या दिवशी गोंधळ्या चौथ्या दिवशी आज आपण बघतोय चौथा दिवस संपायचा आत ते पाणी पळशी मध्ये पोचेल अशा पद्धतीची परिस्थिती आहे तर हे पाणी सोडत असताना जो मूळ जी पाणी योजना आहे ज्या पाणी योजनेचं भाव आपण भूमिपूजन केलं होतं बत्तीस गावांना शेतकऱ्याच्या भांडापर्यंत पाणी देणारी पाणी योजना ती येणाऱ्या तीस दिवसात आपण कार्यान्वित करतोय जो शब्द आपण महागटावच्या जनतेला दिला होता त्या बत्तीस गावांना पाणी दिल्याशिवाय येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीचा भाव मी घडणार नाही आणि आपल्या सगळ्यांना सांगायला आनंद होतो परमेश्वर आपल्या सोबत आहे थोडस भाव आनसर होती पंधरा वीस दिवस लेट काम होत होत निवडणूक वीस पंचवीस दिवसांनी पुढे गेली जयकुमारच्या सोबत निवडणूक आयोग सुद्धा लक्षात ठेवा एवढे संकेत आली एवढे प्रसंग निर्माण झाले प्रत्येक वेळी परमेश्वराने मार्ग काढून दिला आणि परमेश्वराने पंचवीस पर दिवस लेट घटने ले निवडणूक सुद्धा लेट केली आणि आपण बघतो येणाऱ्या पंधरा सप्टेंबरचा आठ जो नदीच्या भाग आहे तो सगळा भाग त्या भागात जाते तो सगळा भाग पाण्याखाली होईल तुम्हाला आनंद होतो दहवलीचा एकाच बाजूने पाणी नाही दहवलीच्या दोन्ही बाजूने पाणी जाणार आहे रात मराला सुद्धा आपण दहवली याच अग्निंग पाणी आपण घेणार आहे त्या दहिवलीतली एक इंच जमीन भाऊ ज्या संदर्भात भाऊने मला पंधरा वर्ष भाऊ आपण सांगत होता दहा वर्षापूर्वी तुम्ही बैठकीत बसल्या घेऊन या अशा पद्धतीची भावना व्यक्त केली होती भाऊ ती भावना आपण फक्त व्यक्त केली पण आता ती पूर्ण होते त्या भागात पाणी असा वातावरण आपण सगळेजण बघतोय त्यामुळे गटावच्या बातूला तो दुष्काळी बापू म्हणून कलंक लागलाय तो कलंक आता पुसलेला आहे आणि त्या दुष्काळ मुक्तीच्या लढाईतलं शेवटच काही दिवस आहेत आता शेवटचा वर्षाचा कालखंड आहे पावणे दोन वर्षामध्ये ही योजना आताच कंप्लीट झाली उर्वरित गावांची योजना आणि कुकुडवाची पाणी योजना ज्याचं झाले फक्त नारायणपुराचं बाकी आहे त्या योजना दोन वर्षात भाऊ दो कम्प्लीट होतील आणि जो शब्द मी माझ्या मानदेशी मातीला मानदेशी जनतेला दिलाय की इथून पुढं कोणतीही निवडणूक नुग मान खटावच्या पाण्याच्या प्रश्नावर होणार नाही ही शेवटची निवडणूक पाण्याच्या प्रश्नावरची आहे पाण्याचा प्रश्न सोडू आणि मग हा मान खटाव जगाशी स्पर्धा करायला सुरुवात करेल इथला शेतकरी भारावतीच्या शेतकऱ्याची स्पर्धा करायला सुरुवात करेल कोल्हापूरच्या शेतकऱ्याची स्पर्धा करायला सुरुवात करेल हे मला आम्ही मनानं सांगावस वाटतो त्यामुळं आपल्या सगळ्यांना धन्यवाद देईन आपल्या सगळ्या खास करून माता अनेक बाबांच्या महिला भगिनी होत्या मी छत्री देताना जेताना मध्ये पावसा आम्ही उभं राहतो त्यामुळं ज्या भावना आहेत या पाण्याबद्दलच्या त्या भावना किती प्रामाणिक महिला भगिनींच्या होत्या खास करून सगळ्यात मोठं दुःख कुणाचा हलकं होणार आहे आमच्या माता होणार आहे आपण अटवत असेल दरवडी मध्ये पिण्याच्या प्रश्न मागच्या तीन महिन्यापूर्वी जे पाणी आता दहा दहा दिवसांनी सुरत होत काळ बदलला परिस्थिती बदलली आणि आज दरवरी मधले गावाच्या मधून आज नदी वाहते हा झालेला बदल आपण बघताय आणि आता भाऊ दरवडीच्या पिण्याच्या पाण्याची योजना पण अंतिम टप्प्यामध्ये आहे मला माहिती नाही भाऊ आपण आधी का पाईपलाईन केली त्याची गरज आपल्याला लागली नसते अगोदर लक्षात आहे हा भंडारा येण्याची जबाबदारी आपली आहे पाणी राहिलं पाहिजे अशा पद्धतीचा संकल्प आपण केलेला आहे त्यामुळे अजिबात चिंता पाण्याची आता राहिलेली नाही त्यामुळे पुन्हा एकदा मांडिशी मातीला जनतेला मनापासून धन्यवाद देतो से हे सगळं जे झालंय या पाण्याचं श्रेय हे जयकुमार गोरेच नाही तर या मान खटावच्या जनतेच माता भगिनीच आहे या लोकांनी जर माझ्या पाठीशी आशीर्वाद उभे केले नसते तर हे काम मला करणं शक्य झालं नसत त्यामुळं जवळजवळ मान खटावच्या या पाणी योजना कंप्लीट करण्यासाठी भाऊ साडे दहा हजार कोटी रुपयांची रक्कम लागलेली आहे जेव्हा काम कंप्लीट होईल भाऊ बारा बारा हजार कोटी रुपयेच काम पूर्ण होईल देव। आणि मानदेशी माती पाण्याखाली येईल हे या निमित्ताने मला सांगताना अभिमान वाटतो पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आपण सगळ्या जण पावसामध्ये दिसत आमच्या वगैरे आणि अजून छत्रिय म्हणून आहेत बघा कारण तुझे काय पाऊस लागतील पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि आज जो आनंद आहे पाणी पुजण्याचा हा वेगळा आनंद आहे मला आठवत पहिल्यांदा बोगद्यात पाणी आलं तेव्हा मी पहिल्यांदा कॅनल मध्ये उडी टाकली होती आणि तो फोटो माझा अगदी देशामध्ये प्रसिद्ध झाला होता आणि तो पाण्यामध्ये भिजण्याचा आनंद काय होता तर आपण रोज भिजतो पण आपल्या मातीचं हक्काचं पाणी आल्यावर त्या पाण्यामध्ये भिजण्याचा आनंद काय होता मी अनुभवलेला आहे तो आनंद आपण सगळेजण या ठिकाणी अनुभवताय पुन्हा एकदा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र